एक दिवस राधेला सोडून जाण्याचा प्रसंग भगवंत श्रीकृष्णावरती येतो. त्यावेळेला भगवंत राधेला सोडून जात असताना राधेला आपली आवडती वस्तू म्हणजेच बासरी ही भगवंत राधेला देतात आणि सांगतात, राधे, ज्या वेळेला तुला माझी आठवण येईल त्या त्या वेळेला तू बासरी वाजवत जा, म्हणजे त्या त्या वेळेला मी तुला भेटण्यासाठी येईन. त्यावेळेला राधा म्हणते, भगवंता, आजपासून केव्हाही ही बासरी वाजणार नाही. भगवंत दुःखी झाले. राधे, असं तू का बोलते? त्यावेळेला राधा सांगते की भगवंता, तुम्ही काय बोलताय की ज्या वेळेला तुला माझी आठवण येईल त्या त्या वेळेला तू बासरी वाजवायची, परंतु खरं सांगू भगवंता, मी तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही विसरलीच नाही आणि विसरू शकत नाही. त्यामुळं मला बासरी वाजवण्याचा केव्हाही प्रसंग येणार नाही, कारण हीच तर खरी खऱ्या भक्ताची लक्षणं असतात. कारण खऱ्या भक्तांनी भगवंताला तना मना धनात, सर्व शरीरात, सर्व जीवनात, नवे नवे सर्व जीवनच आपलं समर्पण भगवंताला केलेलं असतंय. त्यामुळं भगवंताला विसरण्याचा केव्हाही भक्तावर प्रसंगच येत नाही, कारण ही गोष्ट भक्तासाठी अशक्यच असते. तुकाराम महाराज सांगतात, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. जसा पाण्याविना मासा जगू शकत नाही, तद्वत त्याप्रमाणे देवाशिवाय भक्त अधूर आहे. भक्त देवाशिवाय राहू शकत नाही, किंबहुना जगू शकत नाही.